नमस्कार. अन्न सुरक्षा योजनांमध्ये दिव्यांग अनाथांना घ्यावे, आमदार सतेज पटेल यांची मागणी. कोल्हापूर. अन्न सुरक्षा योजनांमध्ये अंत्योदय कार्ड नसलेल्या दिव्यांग आणि अनाथांना प्रश्न काँग्रेसचे विधान परिषदेमधील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत उपस्थित केला उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिव्यांग आणि अनाथांचा समावेश करण्याबाबत पुन्हा एकदा अशी मोहीम राबविण्यात येईल असे आश्वासन दिले. अन्न सुरक्षा योजनांमध्ये अंत्योदयचे कार्ड नसलेल्या दिव्यांग आणि अनाथांना यापूर्वी एका मोहिमेच्या माध्यमातून प्राधान्यक्रम दाखवून समाविष्ट करून घेण्यात आले होते, परंतु आता पुन्हा एकदा अशी मोहीम राबवून दिव्यांग आणि अनाथांचा समावेश करण्याबाबत शासन कारवाई करणार का, असा प्रश्न आमदार सतेज पटेल यांनी उपस्थित केला. धन्यवाद.